हा, या ठिकाणी सीना नदीकाठी असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी करमाळा आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने आताच भ्रमणध्वनीद्वारे मला संपर्क साधलेला आहे. गेले दुपारपासून आमच्या सीना काठच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही फोनद्वारे, मेसेजद्वारे, इंस्टाग्रामद्वारे आम्ही सर्वांना त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे. कडाष्टी आणि निमगाव गांगर्डीच्या धरणाची पाण्याची पातळी वारंवार या ठिकाणी सीना नदीच्या विसर्गामध्ये वाढत आहे. त्यामुळं सीनाकाठच्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी अतिदक्षतेचा इशारा करमाळा तहसीलदार कार्यालयाचे तहसीलदार सन्माननीय शिल्पा ठोकळे मॅडम यांनी दिलेला आहे. त्यांचा आता दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या निवेदनाद्वारे आम्ही सर्व ग्रामस्थ आणि तरुण वर्गांना विशेष करून सूचित करतो की आपण आपल्या नदीकाठचे जेवढे कुटुंब आहे त्या कुटुंबाची काळजी घेण्याचं काम आपण करावं. आपण सगळे तरुण युवक कार्यकर्ते आहोत. कुठलाही व्यक्ती या नदीकाठी थांबणार नाही. धोक्याची खूप मोठी घंटा आहे, कारण आज इथलं नदीचं पात्र थोडं मोठं असल्यामुळे आपल्याला त्याचा अंदाज येत नाही. परंतु कर्जत तालुक्यातल्या आपण मलठण आणि तरडगाव मध्ये जर गेला तर गावामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि ते उग्र स्वरूप दहा मिनिटांमध्ये, अर्ध्या तासामध्ये आपल्या परिसरामध्ये येऊ शकतं. त्यामुळे सर्वांनी या सीनाकाठच्या परिसरातील सर्व नागरिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी काळजी घ्यावी अशी नम्र सूचना तहसीलदार Shilpa Thokade madam, D Y S P Anjana Krishna madam आणि पी I Ranjit Mane साहेब या दोन्ही महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येत आहे. कोणीही पुलावरून ये जाण्याचा प्रयत्न करू नका. काही वेळामध्ये पाण्याचा विसर्ग पाण्यामध्ये किती वाढेल सांगता येत नाही, त्यामुळे आपण इथं थांबण्यापेक्षा लांब अंतरावरती थांबलं तर नक्कीच आपल्याला तो धोका टाळता येईल. शेवटी प्रशासन सुद्धा हातबल होतं नैसर्गिक संकटांना आणि ही काळजी आपण स्वतः सगळ्यांनी घेतली पाहिजे, कारण समोर संकट दिसत आहे आणि त्या संकटाकडे आपण बघून जर तिथं आतमध्ये गेला तर तो धोका आहे. प्रशासनाच्या वतीनं, जिल्हा कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येत आहे. पत्रकार बंधू चॅनेलच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी समाज व्यवस्थेला सतर्क करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. धन्यवाद.